करायचं म्हणजे काही जादूची कांडी नव्हे. सांगतो कसं की हा जो आपला वॉटरशेड आहे, बेलदारवाडीचा जो वॉटरशेड आहे म्हणजे पाणलोट आहे, हा पाणलोट आपल्याला डेव्हलप करायचा आहे. मला तुम्ही बोलता बोलता बोलला पाणी अडवा, पाणी जिरवा, पण आपल्याला जे काम करायचं आहे ते सायंटिफिकली करायचं आहे.
हम्म.
म्हणजे हे साधी गोष्ट आहे, तुम्हाला लवकर ग्रास्प होईल. तुम्ही ही जी आपली वर उंच रेषा दिसते कडा, म्हणजे वरनं पलीकडचं पाणी पलीकडं, हे असं आहे ना तुमचं, इकडलं पाणी सुरलकडे जातंय, ओझरड्याकडे जातंय आणि इकडलं पाणी आपल्याकडे येतं.
हम्म. माथा. हा. हो. आपल्याकडे येतं.
ही जी सगळ्यात माथा उंच आहे त्याला रिजलाईन आपण म्हणतो, म्हणजे सर्वात उंचावरील रेषा म्हणतो. ही दुभाजक आहे. पाऊस इकडलं पाणी इकडं सोडतो, तिकडलाच आणि इकडं, आणि ह्याच्यावरच वॉटरशेड निर्माण होतो. पलीकडचं तिळगंगा खोर आहे ती के आर बेचाळीस आहे, आपलं एक्केचाळीस.
पलीकडे.
म्हणजे हे पाणी आपलं मोरणेला जातं आणि मोरणीतनं वारणेला जातं. पण प्रयोग काय होतोय, काय प्रसंग येतोय की आपलं दोन तासात पाणी वारणेला मिळतं.
होय, दोन तास.
पाऊस पडला की इथं पाणी राहतंय का?
नाही.
पाऊस पडतोय धो धो, नऊशे हजार बाराशे एम एम पाऊस. आपल्या सगळ्या घराच्या रचना कोकणीचं कोकण हे आहे, जशी उताराची स्लोप हेवी रेनफॉल असल्यामुळं आणि आपलं कुठेच पाणी थांबत नाही. जे काय जुजबी उपचार केले त्यानं फार काय इफेक्टिव्हली होत आहे असं नाही.
नाही.
पण एक गोष्ट आहे, दुसरं चांगली काय की खालची जी जमीन आहे ती एक नंबर आहे. तुम्हाला लक्षात, गावात येताना पलीकडल्या बाजूला कातळ आहे बघा, म्हणजे दगड आहे.
हम्म.
तो दगड का तर त्याच्यावरली माती वाहून गेली आहे.
हो.
पूर्वी ती जमीनच होती, पण हेवी रेनफॉलमुळे पाण्याच्या लोटानं शेकडो टन, हजारो टन माती वर्षाला वाहून जाते, आजपर्यंत गेली आहे. आपण ती माती आणि पाणी कधी अडवायचा प्रयत्न केला नाही का? केला आपल्याला प्राधान्यानं ते काम करणं गरजेचं आहे.
नाही.
आता ते काम करत असताना साधी गोष्ट आहे, मी तुम्हाला म्हणलं रिज लाईन, पाणलोटाचे तीन प्रकार पडतात, भाग पडतात. कुठले? की वरली रिज लाईन, आणि आता ह्या हात आहे, हात आहे का नाही, तर ह्या जे आहे ते पाण्याचे प्रवाह आहेत तुमच्या गावातून गेलेले, बरोबर आहे.
हम्म.
शाळेच्या पाठीमागनं, पाण्याच्या कडनं, इकडनं पलीकडे गेलेले आणि खाली एका ठिकाणी त्या तळ्यात जातात, सगळे इथं मिळतात.
हम्म.
ते सगळे प्रवाह म्हणजे हे जे आहे ते हाताचा पंजा जो आहे तो वॉटरशेड आहे आणि हे इथं मिळतं.
बरोबर.
मग हे रिज लाईन मी तुम्हाला म्हटलं, वरली रिज लाईन म्हणजे सर्वात उंच रेषा, की पाण्याचे प्रवाह दुसरा भाग, आणि तिसरा संगमाचा बिंदू, जिथं पाणी एकत्र होऊन बाहेरच्या गावात जाते दुसऱ्या.
हम्म.
आता इथनं पुढे कुठे जातंय?
रेड
शिराळा शिराळा.
रेडला जातंय, रेडवरून शिराळ्याला जातंय म्हणून.
रेड दोन.
तर हा आउटफॉल पॉईंट ह्याला म्हणायचं, म्हणजे संगमाचा बिंदू. ह्याच भागात आपल्याला काम करायचं.
त्याचे उपविभाग पडतात. हे मी तुम्हाला भाग सांगितलं, त्याचे उपविभाग पडतात. हे ऍक्च्युली तुम्हाला कुठेही ऐकाय मिळाले काही?
हं.
आता दुसरी गोष्ट, तुमचं गाव महादेवाच्या पिंडीगत आहे म्हणून. महादेवाची पिंड तर आपण सगळ्यांनी बघितली.
हं, हं.
पाणी पडतं आणि ते पाणी एका बाजूने पुढे जातं.
बरोबर.
आपल्या गावची भौगोलिक परिस्थिती. आणि काय झालं, ही खरं तर हे जे आपण म्हणतो पाणी, किंवा दुसरं अजून उदाहरण देतो, मोराचं पीस.
हं.
मोराचं पीस जे आहे त्याला वलय असतात बघा, असं पिंक कलर, गुलाबी कलर, निळा कलर असतो.
हं.
आणि हे मोराचं पीस आपण डोळ्यापुढे ठेवूया. ते जे जे मोराचे पिसाचे धागे, हेच पाणी येतंय वरनं पडलेलं. मोराचं पीस मी तुम्हाला सांगितलं, हाताचा पंजा सांगितलं, महादेवाची पिंड सांगितली, हे सगळे वॉटरशेडचे प्रकार आहेत. मग आता तुम्हाला मी भाग सांगितले, आता विभाग सांगतो. ते तीन विभाग पडतात. की जो वरला भाग आहे, वरचा भाग, त्यानंतर मधला भाग आणि खालचा भाग. म्हणजे तीन वर्तुळ केली, वरला एक भाग, मधला भाग आणि खालचा भाग. त्याला आपण इंग्लिशमध्ये अप्पर, मिडल आणि लोअर रिजन म्हणतो. तीन भाग पडतात. अप्पर म्हणजे रन ऑफ झोन, पाणी धावणारा भाग, मधला भाग पाणी जिरणारा भाग आणि खालचा भाग पाणी साठणारा. आता तुमच्या लक्षात येईल, पाणी खाली साठतंय बंधाऱ्यात, मध्ये जिरतंय आणि वर धावून येते.
हं. साठतं. हो. हं. हं.
तर आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी जिथं आहे तिथं जेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात, ज्यावेळी पाहिजे त्यावेळी मुरवायचं. त्यासाठी लागणारे उपचार आपल्याला काय करायचे ते करणं गरजेचं आहे. त्याला सायंटिफिकली करायचे. आपले डोंगर मातीचे आहेत, बरोबर आहे?
हं.
खडक आहेत का? म्हणजे पूर्ण काय असे
पूर्ण खडक असं नाही, खडक
हं.
नाही, पण एक आहे, ह्या टाक्या आहेत पाण्याच्या आपल्या, पण आपल्या पाण्याला लागल्या गळती.
आहे.
ते पाणी काय होतंय, चावी सुटल्या, पाणी आलं भरून. आता तुम्ही घरातली टाकी आहे भरून ठेवली, चावी चालू केली तर काय होईल?
पाणी जातं.
पाणी राहील का आपल्या टाकीत?
नाही.
या टाक्या आपल्या मोकळ्या पडतात उन्हाळभर. पाऊस आला की चाव्या सोडलेच ना, आपण कुठं पाणी अडवले, काढवले कुणी?
नाही.
चाव्या चालू ठेवल्यात सगळ्या आणि पाणी निघून जाते. ह्या टाक्या निसर्गात आहेत. आता ही पाण्याची टाकी आणायची म्हणलं तर पाच रुपये लिटर असेल.
होय. पाच रुपये लिटर.
पाच रुपये म्हणजे पाचशे लिटरची अडीच हजार रुपयाला टाकी, पाचशे लिटरची, हजार लिटरची पाच हजारला.
हो. पाचशे लिटर.
हे डोंगर किती लिटरचे असतील?
लाखो लिटर, करोडो लिटर.
त्याचे पैसे किती झाले? का आपण त्याचा विचार का करत नाही? कधी केलाय आपण विचार?
हं.
केलाय का कधी? मग हे डोंगर आहेत. आणि एवढंच नव्हे, अजून आपल्याला खाली जमिनीत कोट्यवधी लिटर पाणी साठवायचे साठे आहेत खाली, ते बी कोरडेच पडलेत. आज तुम्ही किती फूट पाणी गेले बोर मारताय?
साडेतीनशे चारशे.
चारशे फुटा पाणी नाही, बरोबर आहे? म्हणजे साडेतीनशे चारशे फुटा हे बी कोरडेच आहेत.
साडेतीनशे पर्यंत. हां.
त्या बी टाक्याच आपल्याला भरता येतील आणि पाहिजे तेवढ्या उपसता येतील. यासाठी आपल्याला जे काय करायचं आहे ते करणं गरजेचं आहे. आणि हे तीन टप्प्यात म्हणजे मी सांगितलं रन ऑफ, रिचार्ज आणि स्टोअर. आता आपल्याला त्या दृष्टिकोनातून जाणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणताल की हे कसं करायचं आहे, काय करायचं आहे, हे सक्सेस आहे का? आम्ही एक सातारामध्ये जायगाव म्हणून गाव तयार केलं. जायगाव सातारा जिल्ह्यामध्ये आपली चांगली भौगोलिक परिस्थिती आहे. या गावाला दोनशे अडीचशे तीनशे एम एम पर्यंत पाऊस पडतो. आणि आपल्यात पाऊस किती पडतो माहिती?